नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहे महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो मार्केट रेट. महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000. तसेच नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, औरंगाबाद असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटो रेट आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी टोमॅटोच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. याच्यातले सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे पुणे या ठिकाणी, तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. नागपूर या ठिकाणी 500 क्विंटल आवक आलेली आहे. 800 ते 1200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी 8 ते 12 रुपये प्रति किलोचा बाजारभाव नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुणे 1156 क्विंटल आवक आलेली आहे. 1600 ते 3000 रुपये सर्वाधिक दर आज पुण्यामध्ये 3000 रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 16 ते 30 रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पनवेलमध्ये 670 क्विंटल आवक आलेली आहे. 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेलमध्ये मिळत आहे. सरासरी दर या ठिकाणी 20 ते 25 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट मुंबई मार्केट, 1556 क्विंटल आवक आलेले आहे. 1200 ते 1600 रुपयेचा बाजारभाव या ठिकाणी आहे. सरासरी दर 12 रुपये ते 16 रुपये आहे. संगमनेरमध्ये 3500 क्विंटलची आवक आलेली आहे. 400 ते 1100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सरासरी दर या ठिकाणी आहे. 4 रुपये ते 11 रुपयाचा बाजारभाव या ठिकाणी आपणास पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव जर बघितला, कोल्हापूर 2200 छत्रपती संभाजीनगर 2000, संगमनेर 1100, खेड चाकण 1500, घोटी 2000, राहता 2000, अकलूज 1600, पुणे 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्यानंतर पुणे मोशी 800 रुपये, चांदवड 1400 रुपये, वाई 2000, हिंगणा 1500, पनवेल 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, मुंबई 1600 रुपयाचा बाजारभाव आपणास दिसत आहे. त्यानंतर पुढील मार्केट चांदवड 1400, कामठी 1400, पनवेल 2500, रत्नागिरी 1800, सोलापूर 1500, नागपूर 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, भुसावळ 1500 रुपयाचा बाजारभाव आहे.